राज्यातील ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा संसार अक्षरशः उद्ध्वस्त केलाय. पण पूर परिस्थिती, पीक पाण्याखाली बुडाली, जमीन खरडून गेली, तर पशुधन डोळ्यासमोर वाहून गेलं. अतिवृष्टीने तोंडचा घास हिरावून घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना पावसाची धास्ती ब बसले, कारण की आता त्यातच आता चक्रीवादळाच्या बातम्या कानावर येऊ लागल्या आहेत. स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ म्हणतात राज्यात पुन्हा चक्रीवादळामुळे जोरदार पाऊस पडणार आहे, तर काही जण म्हणताय आठ तारखेपर्यंत धोक्याची घंटा कायम राहणार आहे आणि त्यामुळे शेतकरी मात्र पुरते गंगारून गेले आहेत. पण या चक्रीवादळाचा खरंच महाराष्ट्राला मोठा फटका बसणार आहे का? चक्रीवादळ कुठे तयार झाले आणि त्याची दिशा काय? राज्यात पुन्हा पाऊस वाढणार आहे का? याबद्दल हवामान विभागाचा अंदाज नेमका काय, सगळं काय या ह्याच्यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. चला तर शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. मागच्या दोन ते तीन दिवसात पावसाने काहीशी उघडीप दिली आहे, पण त्यामुळे निसर्गाच्या तडाख्यातून जे काही शिल्लक राहिले अशा पिकांची काढणी करण्यासाठी शेतकरी वापस अवस्थेची वाट पाहत आहे. काही ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावत असल्याचं तरी ऊन सावळीचा खेळ चालू आहे, पण राज्यभरात सुरू आहे, त्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. पण त्यातच आता अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रातील तीव्रता वाढवण्यात गुजरात आणि पाकिस्तानच्या किनारपट्टीवर लगत एक चक्रीवादळ शनिवारी तयार झाले. त्यातच नाव आहे शक्ती. शक्ती हे दोन हजार पंचवीस मधलं पहिलं चक्रीवादळ जे आहे अरबी समुद्रावर. पूर्वी फा फारशी चक्रीवादळ खरं तर नसायची, पण आता मात्र चक्रीवादळाच्या संख्येत म्हणजेच अरबी समुद्रातील चक्रीवादळाच्या संख्येत वाढ झाले हे आपल्याला पाहायला मिळते. कारण हवामान अंदाजानुसार इथे बदल घडत असतात ना, या नैसर्गिक आपत्तीत येत असल्याचं बोललोय. पण इथे बघा तुम्ही, त्यावर पुन्हा कधी तर बोलू. या चक्रीवादळामुळे म्हणजेच शक्ती चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा पावसाची राज्यात पुन्हा पावसाची शक्यता आहे जर व्यक्त करत आहेत खूप जण. चक्रीवादळामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे नसल्याचं हवामान विभागाने सांगितले. पाही काही ठिकाणी असं सांगण्यात आले की पाऊस पुन्हा पडू शकतो, तरी वातावरणात बदल झाल्यामुळे काय होईल सांगता येत नाही. तर दुसरीकडे या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर फारसा प्रभाव जाणवणार आहे, पण असंही म्हणतात काही ठिकाणी प्रभाव जाणवणार नाही सुद्धा. अभ्यासक इकडं हवामान खात्याचे जे आहेत, पण हवामान विभागाने मात्र चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कारण हा अरबी समुद्र किनारपट्टी लगतचा भाग, त्यामुळे म मशी मच्छीमार जे असतात समुद्रात जाऊ नये अशा इशारांना देतात, कारण की खूप मोठं वादळ समुद्रात घुसमळत असतं. पण हे सगळं खरं असतं तरी उर्वरित जिल्ह्यात मात्र चक्रीवादळाचा प्रभाव फारसा काही जाणवणार नाही. तसंच पुढचे पाच दिवस तरी पावसाचा जोर राज्यात कमीच राहणार आहे असं हवामान विभागाने जाहीर केलं आहे. शनिवारी आणि रविवारी म्हणजेच आजचा दिवस आणि उद्या पण सोमवारी पण सांगितलं, या दोन दिवसात काही भागात पावसाचा अंदाज आहे. विशेष मराठवाड्यातनी विदर्भात पण या भागात हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावतील आणि त्याही तुरळक ठिकाणी असणार असतात, कारण अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे आणि त्यानुसार त्यामुळे शक्ती चक्रीवादळ आपल्याकडे फारसा प्रभाव दाखवणार नाही हे स्पष्ट आहे. पण आता शक्ती चक्रीवादळाबद्दल थोडं समजून घेऊया का? तर शनिवारी सकाळी शक्ती चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार झाले, म्हणजे आजचा आहे दुसरा, आज आहे दुपा सकाळची वेळ बघा इकडे आता अठरा किलोमीटर प्रति तास या वेगाने पश्चिमेकडून सरकल संध्याकाळी उत्तर प्रदेश पर उत्तर पश्चिम आणि लगतच्या उत्तर पूर्व अरबी समुद्रात त्याचं स्थान आहे. त्याची तीव्रता हळूहळू वाढणार आहे, म्हणजे चक्रीवादळ तीव्र होणार आहे. त्याचंच पाच ऑक्टोबर रोजी दक्षिणेकडून पुन्हा पश्चिमेकडे हे चक्रीवादळ सरकणार आहे. सहा ऑक्टोबर रोजी मात्र महाराष्ट्र आणि गुजरातच्या किनारकडे चक्रीवादळाने येण्याची शक्यता दिसते, पण किनाऱ्याकडे येताना या वादळाची तीव्र ओसरण्याची शक्यता असल्याचं फारसं धोका राहणार नाही. खरं तर आज म्हणजे शनिवारपासून आणि त्याची तीव्रता वाढली आहे. अरबी समुद्रात ताशी एकशे दहा ते एकशे पस्तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वारं वाहू लागले, तर किनारकडे येताना चक्रीवादळाची तीव्रता कमी होणार असल्याचं मंगळवारपर्यंत म्हणजे सात ऑक्टोबर पर्यंत गुजरात आणि उत्तर महाराष्ट्र किनारपट्टीवर ताशी पंचावन्न ते पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने वारं वाहण्याची वादळी पावसाची, त्यासोबतच समुद्र खवळून उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे. बघा इथे किती मोठ्या वेगाने लाटा उसळणार आहेत, त्यामुळे समुद्राचे मासेमारी करण्याला जाणार ते जाऊच नाही, कारण मासेमारीसाठी खोल समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यातच आलाय. शक-, शक्ती चक्रीवादळ सध्या भारताचा पश्चिम किनारपट्टीपासून दूर समुद्र दराकडे जात असतं, तरी परिवा परवा म्हणजे सहा ऑक्टोबर रोजी ही वादळी प्रणाली म्हणजेच अरबी समुद्र माघारी परतणार आहे याची शक्यता दिली आहे. म्हणजेच आ, उद्या उद्याला हे चक्रीवादळ जाईल, पण अजून काही सांगता येत नाही चक्रीवादळ कितीपर्यंत असेल. थोडं टेन्शन नक्कीच वाढणार आहे, पण त्याची तीव्रता सोमवारपर्यंत कमकुवत होणार आहे. सध्या गुजरातच्या द्वारिका द्वारकेपासून चारशे वीस किलोमीटर तर नालियापासून चारशे वीस किलोमीटर ने नैऋत्येकडे पोरबंदरपासून चारशे ऐंशी किलोमीटर पश्चिमकडे आणि पाकिस्तानच्या कराचीपासून तीनशे नव्वद किलोमीटर दक्षिणेकडे या चक्रीवादळाचे स्थान आहे. त्यामुळे पुढचे दोन ते तीन दिवस हे जितके नक्कीच, परंतु चक्री चक्रीवादळाचे कंट्रोल होण्याची शक्यता आहे. पण चक्रीवादळामुळे पुढच्या काही दिवसात राज्यात धोधो पाऊस पडणार आहे या भाकितामध्ये तथ्य नसल्याचं हवामान विभागाने सांगितले, पण सांगताही येत नाही याचंही कारण त्यांनी दिलेलं आहे. तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. मशा अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला आत्ताच फॉलो करा, म्हणजेच काय सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि या व्हिडिओ खाली लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा. अफवांना बळी पडू नका. चला तर ला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.